आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पहेलगाम घटनेच्या निषेधार्थ सेलू शहर कडकडीत बंद. जम्मू काश्मीर येथील पर्यटक स्थळ पहेलगाम येथील झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ आज दिनांक 24 एप्रिल गुरुवार रोजी सेलू शहरातील सर्व समाज बांधवांनी बंदमध्ये सहभाग घेऊन आपली एकजुटी दर्शविली. सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधव बंदमध्ये सहभागी होते की नाही अशी शंका निर्माण झाली होती, परंतु सेलू शहरातील सर्व मुस्लिम समाज बांधवांनी सकाळपासूनच आपापली व्यवहारे बंद करून बंदमध्ये सहभागी घेऊन सर्वांची शंका दूर केली. सेलू शहरातील आठवडी बाजार पेठ, मोंढा परिसर, रेल्वे स्थानक परिसर, बसस्थानक परिसर यासह सेलू शहरातील सर्व मुख्य ठिकाणचे व्यवहार पूर्णपणे बंद ठेवण्यात आले होते. पहेलगाम घटनेच्या निषेधार्थ परभणीत मोर्चा. जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथील पर्यटकावर अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ परभणी शहरात आज दिनांक 24 एप्रिल गुरुवार रोजी निषेध मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकारने या हत्याकांडाच्या पार्श्वभूमीवर कठोर भूमिका घेतल्या पाहिजेत अशी अपेक्षा अनेकांनी व्यक्त केली. सदर मोर्चा परभणी शहरातील नानलपेठ कॉर्नर, शिवाजी चौक, गुजरी बाजार, गांधी पार्क, अष्टभुजा चौक, RR tower मार्गे स्टेशन रोडवरून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रस्थान केले. मोर्चात हजारोंचा जनसमुदाय सहभागी होता. विविध क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिकांनी यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम चे नारे देऊन बाजारपेठ दणाणून सोडली. मोर्चात खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, आनंद भरोसे, व्यंकट शिंदे, प्रताप देशमुख, शेख शब्बीर, डॉक्टर केदार कटिंग, सुनील देशमुख, मधुकर गव्हाणे, रितेश जैन, मंगल मुदगलकर, संजय रिजवाणी, संजय कुलकर्णी, अनुप शिरडकर, मधुसूदन वाकोडकर यांच्यासह हजारो नागरिक मोर्चात सहभागी झाले होते. पेडगावच्या जिल्हा परिषद उर्दू शाळेत शालेय व्यवस्थापन समितीची निवड. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेडगाव येथील ग्रामपंचायतीचे उपसरपंच शेख सलमान यांच्या अध्यक्षतेखाली शालेय व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य गोपाळ देशमुख व शिवाजी देशमुख यांची उपस्थिती होती. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी मोबिन खान तर उपाध्यक्षपदी फेरोज खान, शिक्षणप्रेमी म्हणून अबुजर खान व ग्रामपंचायत सदस्य म्हणून हरेश खान, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य म्हणून चांद खान, युसुफ खान, फैजुल्ला खान, अमजद खान, आमेर खान, शेख मुसा यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल सर्वांचे उपसरपंच शेख सलमान यांनी स्वागत केले. यावेळी गावातील अनेक पालकांची उपस्थिती होती.
जिंतूर तहसीलदार यांच्याकडे आत्महत्या परवानगीची मागणी. जिंतूर तालुक्यातील चाठाणा येथील अपंग व भूमिहीन व्यक्तीच्या कुटुंबाला मागील अनेक वर्षापासून जिंतूर तहसीलच्या गालथान कारभारमुळे अंत्योदय राशन योजनेपासून वंचित ठेवल्या जात असून दुसरीकडे राशन दुकानाच्या मनमानी कारभारामुळे दुकान बदलून देण्याची विनंतीला सुद्धा केराची टोपली दाखवल्यामुळे वैतागून चाठाणा येथील अपंग व भूमिहीन व्यक्ती प्रभाकर कुरे यांनी जिंतूर तहसीलदारकडे आत्महत्या करण्याची परवानगी मागितली आहे. महाराष्ट्र राज्यातील अपंग व गरजूंना राज्य सरकारने विनाअट अंत्योदय राशन योजनेत सहभागी करून त्यांना मोफत 35 किलो राशन देण्याचा निर्णय मागील अनेक वर्षापासून घेतला. तहसीलदारांनी राशन दुकान चालकांना याबाबत पाठपुरावा करण्यासाठी आदेशित केले, परंतु यामध्ये गरजू लाभार्थी कोसो दूर राहिले आणि ज्यांनी 5-10 हजार रुपये मोजले असे धनदांडगे व जमीनदार लोक या योजनेचा लाभ घेत आहे. येथील अपंग व भूमिहीन गरजू युवक प्रभाकर कुरे यांनी येथील राशन दुकानदार विठ्ठल भवरे यांच्याकडे सदर योजनेत सहभागी करण्याबाबत मागणी केली. या योजनेत सहभागी केले तर नाहीच, परंतु योजने महिन्याला राशनसुद्धा पुरवठा करत नसल्याने सदर युवकाने जिंतूर तहसील यांच्याकडे न्यायासाठी धाव घेतली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या लोकश्रीच्या वतीने निषेध. काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी घडलेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्र राज्यातील व देशातील पर्यटकावर गोळी झाडून मृत्यू झाल्याने या घटनेचा लोकश्री मित्र मंडळाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला असल्याची माहिती लोकश्री मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई इनामदार यांनी दिली. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 27पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला. देशातील व विदेशातील पर्यटकांचा समावेश असल्याने सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून सामान्य माणूस हा असुरक्षित असल्याचा पुरावाच समोर आल्याचे दिसत असल्याची खंत सलीम इनामदार यांनी व्यक्त केली. पहलगाम हल्ल्यात मृत्यू पावलेल्या नागरिकांच्या परिवारास आर्थिक मदत द्या. काश्मीरमधील पहलगाम येथील आतंकवाद्यांच्या भयाड हल्ल्यात मृत्यू पावलेल्या नागरिकांच्या परिवारास व जखमी असलेल्या नागरिकांना आर्थिक मदत करून हल्ला घडविणाऱ्या आतंकवाद्यावर कडक कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन मानवत शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील आतंकवाद्यांच्या हल्ल्यात निष्पाप नागरिकांची हत्या करण्यात आली.
तसेच या हल्ल्यात बहुतांश नागरिक जखमी झालेले आहेत. सदर आतंकवादी हल्ला हा माणुसकीला काळीमा फासणारा आहे. त्यामुळे दोषी आतंकवाद्यावर तत्काळ कडक कारवाई करण्यात यावी. तसेच सदर हल्ल्यामध्ये मृत्यू पावलेल्या नागरिकांच्या परिवारास व जखमी असलेल्या नागरिकांना आर्थिक मदत करण्यात यावी. तसेच या आतंकवादी हल्ल्यामुळे देशात शोकाकुलाचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे आपण आपल्या स्तरावर कडक कारवाई करण्याची मागणीचे निवेदन मानव तहसीलदार मार्फत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर मुफ्ती मोहम्मद मुजाहिद काशमी, मौलाना मुजाहिद मिल्ली, मौलाना सलीम मिल्ली, मौलाना असलम खान इशाती, मौलाना सुलतान मिल्ली, मोहम्मद मुश्ताक, हाफिज़ मेहराज, हाफिज़ अकबर, हबीब भडके, समीर खान, पत्रकार अब्दुल हफीज़ भाई, मोहम्मद शफीक बागबान, वसीम कुरैशी, खय्यूम सहारा, सय्यद समीर, हाजी जावेद बागवान यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. पहेलगाम हल्ल्याचा परभणीत राष्ट्रवादीतर्फे निषेध. जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथील पर्यटकावर अतिरेक्यांनी केलेल्या भयाड हल्ल्याचा परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे माजी नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी आज दिनांक 24 एप्रिल गुरुवार रोजी दुपारी 12:30 वाजता परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व जखमी नागरिकांना व त्यांच्या कुटुंबियांना सरकारने तत्काळ आर्थिक मदत करावी व हल्ला घडविणाऱ्या अतिरेक्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी. तसेच जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यावेळी पर्यटकांना वाचविण्यासाठी दहशतवाद्यांची झुंज देताना शहीद झालेले सय्यद आदिल सय्यद हुसेन शहा यांना मरणोत्तर शौर्यचक्र पुरस्कार भारत सरकारकडून प्रदान करण्यात यावे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर माजी नगरसेवक जाकीर अहमद खान, अक्षय देशमुख, विकास लंगोटे, अतीक अहमद इनामदार, शेख अहमद, आकाश लहाने, पाशा कुरैशी, मुजाहिद मेमन, अली खान, शकील मोहिउद्दीन, अखिल काझी, अब्दुल जावेद, नागेश सोनपसारे, नदीम काझी, कलीम अन्सारी, वसीम कबाडी यांच्यासह माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी कार्याध्यक्ष नासेर शेख, साजेद अली, महबूब शेख यांच्या स्वाक्षऱ्या आहे. पहेलगाम घटनेच्या निषेधार्थ गंगाखेड बाजारपेठ कडकडीत बंद. जम्मू काश्मीर येथील पहेलगाम येथे फिरण्यासाठी गेलेल्या निष्पाप नागरिकावर आतंकवाद्यांनी हल्ला केल्याच्या निषेधार्थ आज दिनांक 24 एप्रिल गुरुवार रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती.
त्या अनुषंगाने गंगाखेड बाजारपेठ व उपबाजारपेठ असलेल्या राणी सावरगाव येथील बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आली. विविध राज्यातील पर्यटक पहलगाम येथे पर्यटनासाठी गेले होते. या यात्रेकरूवर आतंकवाद्यांनी भयाड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये निष्पाप एकूण 27 पर्यटकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यामध्ये अनेक यात्रेकरू गंभीर झाले. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी गंगाखेड तालुका बंद करण्यात आला. या बंदला सर्व समाज बांधवांनी व सर्वपक्षीय विविध संघटनांकडून निषेध व्यक्त करत पाठिंबा देण्यात आला. या बंदला व्यापाऱ्यांनी पाठिंबा दर्शवित आपले प्रतिष्ठाने व दुकाने बंद ठेवली होती. या बंदमधून अत्यावश्यक सेवांना वगळण्यात आले होते. गंगाखेड बाजारपेठ असलेल्या राणी सावरगाव बाजारपेठमध्ये शुकशुकाट दिसून आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.